नमस्कार. आज आपण कपाशीच्या पिकावर परिणाम करणाऱ्या काही सामान्य समस्या आणि त्यांच्या उपायांवर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार मुख्य आव्हानं कोणती आहेत आणि त्यावर काय करता येईल हे थोडं म्हणजे समजून घेऊया. चला तर मग.
नक्कीच. वेळेवर निदान आणि योग्य व्यवस्थापन हे चांगल्या कापूस उत्पादनासाठी किती महत्त्वाचं आहे हे लक्षात घ्यायला हवं.
बरोबर.
आज आपण मग मुख्य कीड, रोग आणि काही पोषण तत्वांच्या कमतरतेमुळे ज्या अडचणी येतात ना, त्यावर बोलू.
हां. तर मग सगळ्यात पहिले जे मला विचारायचं होतं ते म्हणजे पानं आणि खोड लाल होणं. हे खूप ठिकाणी दिसतं.
हो, दिसतं.
खालची पानं पिवळी पडतात, मग ती लालसर होतात, खोड पण जांभळट दिसतं कधी-कधी. असं का होतं? हे म्हणजे एकाच कारणामुळे होतं की?
नाही नाही, तसं नाही. याची अनेक कारणं असू शकतात बरं का. मुख्य म्हणजे एकतर खतांचा असमतोल.
खतांचा असमतोल म्हणजे?
म्हणजे कसं की नत्र जास्त वापरलं गेलंय आणि स्फुरद पालाश कमी पडलाय.
अच्छा.
किंवा मग मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन ही जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्यांची कमतरता असू शकते.
ओके.
आणि तिसरं कारण म्हणजे पाणी. एकतर जमिनीत पाणी खूप साचलं असेल किंवा मग एकदम पाण्याचा ताण बसला असेल. दोन्ही परिस्थितीत हे होऊ शकतं.
म्हणजे खतं आणि पाणी दोन्हीकडे लक्ष द्यायला हवं.
अगदी. उपाय म्हणून मग संतुलित खतं द्यायची, म्हणजे नत्र थोडं कमी, स्फुरद पालाश जास्त. गरज वाटली तर मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी 0.5%.
आणि झिंक बोरॉनचं काय?
हो, त्यांची कमतरता असेल तर झिंक सल्फेट 0.2% आणि बोरॉन 0.1% एकत्र फवारता येतं. आणि हो, सेंद्रिय खतं पण विसरून चालणार नाहीत.
बरोबर. आता थोडा किडींकडे वळूया का? फुलकिडे आणि तुडतुडे हे पण खूप त्रास देतात असं ऐकलंय.
हो हो, देतात की.
त्यांची लक्षणं काय असतात नक्की? म्हणजे कसं ओळखायचं?
फुलकिडे म्हणजे थ्रिप्स. त्यांच्यामुळे काय होतं, पानांवर पांढरट चट्टे दिसतात आणि कडा अशा आत वळतात.
अच्छा, कडा आत वळतात.
हो, आणि हे कधी होतं जास्त, तर कोरडं हवामान असेल ना तेव्हा.
ओके. आणि तुडतुडे, जॅसिड्स.
तुडतुड्यांमुळे पानांच्या कडा लालसर जांभळ्या होतात आणि पानं अशी कडक होतात, खरखरीत.
हं.
गंमत म्हणजे दोन्हीमुळे झाडाची वाढ खुंटते, जे आपल्याला नकोय.
हो, अर्थातच. मग यावर कंट्रोल कसं करायचं?
नैसर्गिक उपाय हवा असेल तर निंबोळी अर्क आहेच, 1500 ppmचा, साधारण 5 मिली प्रति लिटर.
ठीक आहे.
आणि रासायनिक नियंत्रणात मग इमिडाक्लोप्रिड आहे 0.3 मिलीलिटर, फिप्रोनिल 2 मिलीलिटर आहे. अशी आंतरप्रवाही कीटकनाशकं वापरावी लागतात.
अच्छा, आता पानांवरून मुळांकडे येऊ. कधीकधी काय होतं, झाड एकदम हिरवं दिसतंय आणि अचानक कोमेजून जातं.
हो, हा मर रोग.
हो, मुळं बघितली तर काळी पडून सडलेली दिसतायत. यालाच मुळकूज किंवा मर रोग म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. आणि ही खूप म्हणजे खूपच गंभीर समस्या आहे.
कशामुळे होते ही?
ही जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीमुळे होते.
फ्युझारियम किंवा रायझोक्टोनिया अशा बुरशी असतात.
अच्छा.
आणि यांना वाढायला कधी वाव मिळतो? जेव्हा शेतात पाणी साचून राहतं किंवा निचरा चांगला नसतो.
परत पाणी. म्हणजे पाण्याचा निचरा किती महत्वाचा आहे कपाशीमध्ये?
खूप जास्त. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे पाण्याचा निचरा सुधारायला हवा आणि गरज पडली तर मग बुरशीनाशक वापरावं लागतं. Carbendazim plus mancozeb 2.5 gram litre आहे.
हो.
किंवा metalaxyl plus mancozeb 2 gram litre याची फवारणी किंवा आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करावं लागतं.
ओके. आता पुढचा मुद्दा, जो थेट उत्पन्नावर परिणाम करतो, बोंडअळी.
हो, सगळ्यात मोठा शत्रू म्हणायला हरकत नाही.
बोंडांना छिद्र दिसणं, आतला कापूस अळीने खाल्लेला, बोंड सडणं किंवा अर्धवट उमळणं ही लक्षणं दिसली की शेतकऱ्याची झोप उडते.
अगदी खरं आहे, कारण यामुळे कापसाची क्वालिटी आणि उत्पन्न दोन्हीवर डायरेक्ट परिणाम होतो.
यावर काय उपाय आहेत?
सुरुवातीला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून फेरोमोन सापळे लावणं खूप फायद्याचं ठरतं. साधारण 5 सापळे प्रति एकर.
ते कसे काम करतात?
ते नरपतंगांना आकर्षित करून पकडतात. त्यामुळे मग पुढे अंडी घालणं आणि अळ्या होणं कमी होतं.
अच्छा. आणि प्रादुर्भाव वाढला तर?
वाढलाच तर मग रासायनिक कीटकनाशकं वापरावी लागतात. स्पायनेटोराम आहे 0.6 मिलीलिटर, थायोडिकार्ब आहे 1 ग्राम लिटर अशी प्रभावी औषधं आहेत.
ठीक आहे. आणि आता शेवटचा मुद्दा, पांढरी माशी.
हो, व्हाईट फ्लाय.
हिच्यामुळे पानं लहान होतात, चुरगळतात, त्यावर जांभळे ठिपके दिसतात, झाडाची वाढ पण थांबते. ही फक्त रस शोषते की अजून काही धोका आहे?
नाही, फक्त रस शोषून थांबत नाहीये ती. इथेच खरी मेख आहे.
म्हणजे?
ही पांढरी माशी बरका लीफ कर्ल व्हायरस नावाचा विषाणू पसरवते, म्हणजे पाने गुंडाळणारा रोग. ती त्याची वाहक आहे, वेक्टर.
अरे बापरे, म्हणजे हे जास्त धोकादायक आहे.
हो, त्यामुळे झाडाची वाढ पूर्णपणे खुंटते. आणि अजून एक धोका काय माहितीये?
काय?
आपण जर एकच एक कीटकनाशक सतत वापरत राहिलो तर या किडींमध्ये प्रतिकारशक्ती तयार होते. मग ते औषध काम करत नाही.
हां, रेझिस्टन्स डेव्हलप होतो.
बरोबर. म्हणून कीटकनाशकं नेहमी आलटून पालटून वापरावी लागतात. पांढऱ्या माशीसाठी बुप्रोफिझिन 1 मिलीलिटर सारखं कीटक वाढ नियंत्रक आहे.
ओके.
आणि हो, झाडाची स्वतःची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी झिंक, मॅग्नेशियम, बोरॉनची फवारणी करणं आणि जी रोगट झाडं दिसतील ती उपटून नष्ट करणं हे पण महत्वाचं आहे.
म्हणजे सगळं एकत्र करावं लागणार आहे, फक्त औषध फवारून नाही चालणार.
अगदी. यालाच आपण एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन म्हणतो. म्हणजे काय, तर शेत स्वच्छ ठेवायचं, लागवड योग्य अंतरावर करायची, समजा 3x1 फूट.
पाणी गरजेनुसार आणि वापसा असतानाच द्यायचं, खतांचं योग्य नियोजन करायचं, किडी रोगांवर लक्ष ठेवायचं आणि गरज असेल तेव्हाच योग्य उपाय करायचा.
आणि फवारणीची वेळ?
हो, ते पण महत्वाचं. फवारणी शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करावी, उन्हात नको.
तर आज आपण कपाशीतल्या बऱ्याच महत्वाच्या समस्या पाहिल्या. पानं लाल होण्यापासून ते बोंडळी, पांढरी माशी आणि तिच्यामुळे होणारे रोग आणि त्यांचे एकात्मिक उपाय कसे करायचे यावर चर्चा केली.
हो.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की लक्षणं वेळीच ओळखणं आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचलणं किती गरजेचं आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
काय?
आपण आज ज्या किडी आणि रोगांबद्दल बोललो, त्यांच्यावर हे जे हवामान बदलतंय ना, म्हणजे तापमान वाढतंय, पाऊस कधी जास्त कधी कमी, याचा पुढे काय परिणाम होईल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, म्हणजे कदाचित काही किडींचा त्रास वाढेल, काही रोगांचा वाढेल किंवा काही कमीही होतील. पण या बदलत्या परिस्थितीवरही आपल्याला लक्ष ठेवावं लागेल पुढे.
नक्कीच, त्यावरही लक्ष ठेवणं गरजेचं ठरेल.